सांगली जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे जवळपास 16,000 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाल्याचा अहवाल कृषी विभागाकडून सादर करण्यात आला. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या पीक नुकसान भरपाईसाठी राज्य शासनाकडे 36 कोटींचा प्रस्ताव पाठवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी दिली आहे. जिल्ह्यामध्ये नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यादरम्यान मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडला होता. जवळपास 312 गावांना याचा फटका बसला होता, ज्यामध्ये सुमारे 16,000 हेक्टरवरील पिकांच्या नुकसान झाल्याचा अहवाल तयार झाला असून यामध्ये मोठ्या प्रमाणात फळबागा पिकांचा समावेश आहे.
नुकसान झाले त्या संदर्भात काय उपाययोजना?
सध्या आपल्याकडे जत तालुकामध्ये 37 टँकर्स आणि आटपाडी तालुकामध्ये 3 टँकर्स असं 40 टँकर्स आपल्याकडे सुरू आहे. आणि दुसरं काय होतं,
पाऊस, अवकाळी पाऊस.
हां, अवकाळी पाऊसमध्ये मागच्या 27 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर आणि त्याचबरोबर 1 डिसेंबरमधलं जे अवकाळी पाऊस पडलेली आहे त्यामुळे सर्व तालुकाकडनं आपला पंचनामा करून जवळपास एक 16,000 हेक्टरचा सर्व प्रकारचा जिरायत, बागायत आणि फलपीक असा आपण 16,000 हेक्टरपर्यंत आपण नुकसानची नोंद झालेली आहे आणि त्याच्या जवळपास एक 36 कोटीचा प्रस्ताव जे आहे आपण शासनाला पाठवलेले आहे.
लोकसभा.